नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जागोजागी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. कल्याण शहरात देखील त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बाल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. शिवसेना शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा महोत्सव पार पडला. यंदाचं हे महोत्सवाचं दुसरं वर्ष आहे. यावेळी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धांमध्ये अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतला. यामध्ये चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, गायन स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, काव्यवाचन, त्यानंतर नृत्य स्पर्धा अशा विविध स्पर्धांचा या बाल महोत्सवामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. शहर प्रमुख रवी पाटील सोबतच शहर शाखा पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला मंडळ या कार्यक्रमाला उपस्थित होते. सोबतच यावेळी बाल कलाकार, विद्यार्थी मोठ्या संख्येने या महोत्सवात सहभागी झाले होते. Bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.